नगरपरिषद आणि नगरपालिका निवडणुकीचा प्रचार आज थंडावणार असल्याने आजचा दिवस प्रचाराचा शेवटचा आणि महत्त्वाचा आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड नगरपरिषदेची निवडणूक लक्षवेधी ठरली आहे, कारण येथे रोहित पवार आणि राम शिंदे यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावली आहे. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जामखेडमध्ये जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. तालुका भाजपने या सभेची जय्यत तयारी केली असून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सर्व पक्षांनी स्वतंत्र उमेदवार उभे केल्यामुळे ही लढत चुरशीची होण्याची चिन्हे आहेत. या सभेतून मुख्यमंत्री फडणवीस जामखेडसाठी कोणत्या विकास कामांची घोषणा करतात, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सभेच्या ठिकाणाहून आमचे प्रतिनिधी गिरीश रासकर यांनी आढावा घेतलाय.
राज्यामध्ये नगरपालिका नगरपरिषदांचा प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. आज प्रचाराची सांगता आहे. या प्रचाराच्या सांगताच्या दिवशी जे आहे अनेक ठिकाणी मोठ्या नेत्यांचे जे आहेत सभा आहेत. सगळेच राज्याचे जे मोठे नेते आहेत, वरिष्ठ नेते आहेत, ते राज्यातल्या ज्या नगरपालिका नगरपरिषदांच्या ज्या निवडणुका आहेत त्या ठिकाणी जाऊन जनतेला संबोधित करणार आहेत. आपण आता सध्या अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यामध्ये आहोत. जामखेड हे या निवडणुकीचा प्रचार देखील शिगेला पोहोचलेला आहे. आज जे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहेत ते जामखेडमध्ये येणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर जे आहे जय्यत तयारी आयोजकांकडून करण्यात आलेली आहे. त्यासोबतच देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा प्र सभा होणार आहे. त्यामुळे जे आहे पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणावर केलेला आहे. बॉम्ब स्क्वॉड पथक असेल किंवा गुन्हे शोध पथक असेल, असे सर्व पथकं जे आहेत त्यांनी येऊन सकाळपासूनच जे आहे पूर्ण सभेच्या स्थळाची जी आहे पाहणी केलेली आहे. कसून जे आहे ती तपासणी सुरू आहे. बॉम्ब स्क्वॉडकडून देखील जे आहे प्रत्येक ठिकाणाची प्रत्येक स्पॉटची जी आहे ती पाहणी केली जाते आहे, तपासणी केली जात आहे. सगळ्यात ह्या सगळ्या सभेसाठी जे आहे मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त जे आहे लावण्यात आलेला आहे. सभेच्या मंचावर देखील अनेक खुर्च्या ते ठेवलेल्या आहेत. दुपारी दोनच्या सुमारास जे आहेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जामखेडमध्ये येणार आहेत. नगरपालिका नगर परिषदांच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे ज्या प्रकारे घोषणांचा पाऊस करत आहेत, त्याच प्रकारे देवाभाऊ देखील आता जामखेडमध्ये येऊन काय नवीन घोषणा करतात, जामखेडसाठी नवीन काय योजना देतात, विकासाचे काय घोषणा करतात हे पाहणं ठर महत्त्वाचं ठरणार आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.